बातमी आहे नारायणगाव औटी मळा ओझर रोड येथून. येथील एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प जुन्नर अंगणवाडी केंद्र ओझर रोड येथे सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, वारुळवाडी आरोग्य केंद्र नारायणगाव यांच्या वतीने वयोगट 1 ते 5 वर्षापर्यंतच्या लहान मुलांना जॅपनीज इन्सेफेलायटिस JE ची म्हणजेच मेंदू ज्वराची लस देण्यात आली आहे. जवळपास 55 मुलांना ही मेंदू ज्वराची लस देण्यात आली आहे. या लसीकरण कार्यक्रमासाठी स्थानिक माता भगिनींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यासाठी सिस्टर मंगल वाडेकर, आशा वर्कर मनीषा विटे, शैला बांबळे यांच्या वतीने लहान मुलांना लस देण्यात आली. यासाठी अंगणवाडी सेविका सुरेखा आवटी, मदतनीस सुनीता पांचाळ यांचे विशेष सहकार्य लाभले. त्याचप्रमाणे ज्या मुलांना आजही लस मिळाली नाही त्यांनी वारुळवाडी येथील सरकारी दवाखान्यात जाऊन ही लस घ्यावी असे आवाहन वाडेकर सिस्टर व आशा वर्कर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.